हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे कोकणी पद्धतीने वाटणाची डाळ. तर त्याच्यासाठी मी इथे तूर डाळ घेतली आहे अर्धा वाटी आणि पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. ती आता आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने. तर इथे डाळ धुवून घेतली आहे आणि एक ग्लासभर होईल एवढं पाणी घातलेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेऊया. 3 शिट्ट्या काढून आपण घेतलेल्या आहेत आणि डाळ बघा छान शिजलेली आहे. जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे, थोडीशी अशी घट्टच ठेवायची आहे. तर आता आपण वाटण तयार करूया डाळीसाठी. अर्धा वाटी होईल एवढं ओलं खोबरं मी खोवलेलं घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि ही वाटणाची डाळ मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, कारण याच्यामध्ये मी डाळ शिजवताना टोमॅटो किंवा हिरवी मिरची वापरली नाही आहे. तर आता आपण इथे वाटणामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत. तर मी थोडीशी हळद घातली आणि 2-3 हिरव्या मिरच्या मी कट करून घातलेल्या आहेत. यात मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून मी 3च घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे आता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा इथे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण डाळ बनवायला घेऊया. या भांड्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी चांगली तडतडायला द्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जिरं पण घालूया आणि जिरं पण चांगलं फुलेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी छान येते आणि डाळीची चव खूप छान लागते. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया लसूण पाकळ्या 5-6 मी ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्या छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्येच मी कढीपत्ता पण घातला आहे. कढीपत्ता पण आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता थोडासा हिंग घालून घेऊया आणि हे फोडणी जी आहे ती मी मिक्स करून घेते. आणि कलर पण छान आला आहे बघा, लसूण पण चांगली भाजली आहे आणि कढीपत्ता पण भाजलेला आहे. तर आता आपण डाळ उकडलेली आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया. इथे आपल्याला डाळ घोटून घ्यायची नाही आहे, कारण आपण वाटण घालणार आहोत खोबऱ्याचं, त्याच्यामुळे. तर डाळ मी मिक्स करून घेतली आहे आणि आता थोडंसं पाणी घालून घेऊया. जे डाळीचं भांडं होतं तेच मी धुवून घेतलेलं आहे आणि ते पाणी घातलं आहे. आणि आता आपण जे वाटण तयार केलं आहे तर ते पण आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे त्याच्यामुळे ते जरासं शिजवून घ्यायचं. तर मी इथे वाटण घातलं आहे आणि हे भांडं पण मी धुवून थोडंसं पाणी घालते आणि तुम्हाला जेवढं पातळ किंवा जाड हवं त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करायचं आहे इथे. आणि आता मी मिक्स करून घेते आणि चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा डाळीला उकळी आली आहे. आता मी चवीनुसार मीठ घालते आणि 1-2 मिनटं उकळून घेते चांगली. आणि 2 मिनटं डाळ चांगली उकळून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि वरून आपल्याला थोडीशी ओली कोथिंबीर चिरून घालायची आहे. आणि आता आपली डाळ तयार झालेली आहे इथे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.